नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी निर्णय कसा घ्यावा ह्या विषयावर आपण चर्चा केली होती. तसंच आज आपण स्वतःचं कौशल्य कसं ओळखायचं यावर थोडी चर्चा करू. स्वतःचं कौशल्य ओळखायच्या काही गोष्टी येतात, त्या गोष्टी एकदा लक्षात आल्याच्या नंतर तुम्हाला स्वतः कळून जाईल की तुम्ही काय करू शकता, है ना. जगाच्या पाठीवर जे काही लोक सक्सेसफुल झालेले आहेत, ज्यांनी काहीतरी मिळवलेलं आहे, ज्यांनी काहीतरी कमवलेलं आहे, प्रत्येक व्यक्तीला सुद्धा पहिल्यांदा अशाच गोष्टीला सामोरं जावं लागलेलं असतं. असं कोणीच नसतं की जन्मतःच त्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या असतात. प्रत्येकाला संघर्ष करावा लागत असतो, प्रत्येकाच्या हिशाला संघर्ष आलेला असतो. तसंच तुमच्याही हिशाला संघर्ष आलेला आहे <clears throat> आणि तो तुम्हाला पार करून यशाचे शिखर गाठायचं आहे. ते करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की निर्णय घेताना काय गोष्टीची काळजी घ्यावी लागते, आहे ना. त्यासाठी तुम्हाला तुमच्या असलेल्या परिस्थितीची सत्यता, म्हणजे जे काही सत्य आहे ते स्वीकारायचं आहे तुम्हाला. त्यानंतर <clears throat> पुढे तुम्ही म्हणजे म्हणजे आनंदाने जाऊ शकता, तुम्ही जे काय तुम्हाला मिळवायचे ते मिळवू शकता. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला समाजात वावरताना, तुमच्या मित्रपरिवारात वावरताना, इतरत्र वावरताना तुम्हाला प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकावं लागेल, काही ना काही घ्यावं लागेल त्यांच्याकडून. प्रत्येकाकडे जसं जन्मत असं जन्मतात प्रत्येकाकडे गुणधर्म असतो असं काही नसतं. फक्त तो पुढे चालून तुम्ही त्याचा कसा वापर करता, त्याचा त्याला कसं डेव्हलप करता, ह्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तसं तुम्हाला समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीकडून, तुमच्यासोबत असणाऱ्या, तुमच्या जवळपास असणाऱ्या, तुम्ही प्रत्येक दिवशी नवीन नवीन व्यक्तीला भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून तुम्हाला काही ना काही शिकायचं असतं. ते शिकल्याच्या नंतरच तुम्हाला जाणीव होते की मी जसं समजा मी आज दहा लोकांना भेटलो, ह्या दहा लोकांमध्ये मला आज त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं, बरोबर आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी नवीन गट्स असतात, ते गट्स आपल्यामध्ये आले पाहिजे आणि त्या गट्सच्या आधारे, त्या स्किलच्या आधारे तुम्ही स्वतःला ओळखू शकता की माझ्यामध्ये असा कोणता गुण आहे की जो मी म्हणजे जसं मी बाकीच्या गुण घेतो तसंच माझ्याकडून सुद्धा समोरच्या व्यक्तीने गुण घ्यावा, है ना. तर त्यासाठी तुम्हाला चांगल्या चार माणसामध्ये जावं लागणार आहे आणि अशा लोकांमध्ये तुम्ही नेहमी जात राहा ज्यांच्याकडून काही ना काही शिकायला मिळालं असतं, है ना. विनाकारण कोणत्याही लो म्हणजे अशा लोकांमध्ये तुम्ही जाल तर तुम्हाला, जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमच्यात ते निगेटिव्हिटी भरत असतात. तुम्ही उंची <clears throat> तुम्ही आकाशाची झेप घेताल ह्या भीतीने ते तुम्हाला मिसगाईड करत असतात, है ना. तसं असतं, त्या हिशोबाने तुम्ही चांगल्या लोकांमध्ये जात राहा. नंतर तुम्हाला स्वतःचं कौशल्य आपोआपच कळलं की जर मी आज दहा लोकांना भेटलो, त्या दहा लोकांमध्ये सुद्धा किती चांगल्या प्रकारे <clears throat> काय काय गोष्टी येतात ज्या की मला शिकण्यासारख्या होत्या. तसेच माझ्याकडून समोरच्या व्यक्तींना काय शिकण्यासारखं हे हळूहळू तुम्हाला स्वतःच कळून जाईल. कोणत्याही क्षेत्र <clears throat> प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे लोक असतात, त्यांना काहीतरी <clears throat> जसं की म्हणजे जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये काय काय वेगवेगळे लोक असतात, ते काहीतरी त्यांनी मिळवलेलं असतं, है ना. तसंच तुम्हालाही मिळवायचं असेल ना, तर त्या लोकांनी ॲक्च्युली काय केलेलं आहे, <clears throat> स्वतःला कसं ओळखलेलं आहे, हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही लोक प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकाल, है ना. तसंच तुम्ही लोकांना काय द्याल हे तुम्हाला आपोआपच हळूहळू कळेल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मला की तुम्ही <clears throat> अशा व्यक्तीच्या संपर्कात राहा ज्यांनी काहीतरी अचिव्हमेंट केलेले आहे, जे चांगले विचार करतात, ज्यांना काहीतरी ग्रोथ करायची आहे, ज्यांना पुढे भविष्यात खूप मोठं काहीतरी करायचं आहे, तर अशा लोकांसोबत तुम्ही राहा. आणि मी काय करू शकतो, मी एखादी म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे कसं झालं आहे कसं नाही, हे ह्यावर बी काही गोष्टी असतात, तुम्ही विचार कसं करतात त्याच्यावर पण काही गोष्टी असतात. एखादी गोष्ट आहे, एखादी गोष्ट जर कोणी केली तर मी हीच गोष्ट ह्यापेक्षा किती चांगल्या पद्धतीने करू शकतो, हे जेव्हा तुम्हाला कळून चुकेल ना की नाही, ह्या गोष्टीसाठी जर एखाद्या व्यक्तीने एका घंट्यामध्ये किंवा एका तासामध्ये ती जर गोष्ट केली तर तीच गोष्ट मी अर्ध्या तासामध्ये किंवा वीस मिनिटामध्ये यापेक्षा दुप्पट तिप्पट पद्धतीने चांगली करू शकतो. हे जेव्हा तुम्हाला आत्मविश्वास कळेल ना, त्यावेळेस तुम्हाला आपोआपच समजेल की तुमच्यातलं कौशल्य काय आहे. आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती गोष्ट करताना लागणारा आत्मविश्वास तो तुमच्याकडे एवढा जास्त पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे, फक्त कॉन्फिडन्स पाहिजे, है ना. तो एवढा असा पाहिजे की तुम्ही जे बी काम कराल, जे बी जसे तुम्हाला जो जे बी कौशल्य तुम्हाला स्वतःला ओळखलं असेल तुम्ही, ते कौशल्य ओळखत असताना <clears throat> तो कॉन्फिडन्स, तो आत्मविश्वास स्टेबल पाहिजे, तो डगमगला नाही पाहिजे. कारण जेव्हा आत्मविश्वास डगतो तेव्हा ठरलेल्या गोष्टी, तुम्हाला मिळवायच्या गोष्टी सगळ्या त्यांचा तसनस होत असतो, है ना, त्या पूर्ण विखरून जात असतात. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास स्टेबल ठेवा, चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा आणि प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही तुम्ही शिकत गेला तर आपोआपच तुम्हाला स्वतःतल्या असलेल्या कौशल्याची जाणीव होईल आणि ह्याच कौशल्याच्या आधारे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते खूप आनंदात आणि यशस्वीरित्या मिळवू शकाल. तर हा माझा दुसरा व्हिडिओ होता. पहिल्या व्हिडिओमध्ये कदाचित काही गोष्टी मी मिस केल्या असतील सांगताना, बोलताना. तर अशी अपेक्षा करतो की माझ्या ह्या व्हिडिओमधून काहीतरी कोणाला शिकायला मिळेल. <clears throat> धन्यवाद.